आदमापूरचं बाळूमामा मंदिर. पण इथं एक खांब असा आहे ज्याला हात लावला की भक्त म्हणतात संकटं दूर जातात. हा खांब एकोणीसशे बत्तीस साली बाळूमामांनी स्वतः उभा केला, अशुभ शक्तींना थांबवण्यासाठी आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी. पहिला खांब सागवानी लाकडाचा होता, पण वर्षानुवर्ष भक्तांनी त्यावर पंचधातूचं आवरण चढवलं. आज हजारो लोक त्या खांबाभोवती प्रदक्षिणा घालतात आणि श्रद्धेने हात लावतात, कारण त्यांचा विश्वास आहे हा खांब म्हणजे बाळूमामांच्या आशीर्वादाचं प्रतीक आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनाने पाहिलं तर हा फक्त एक खांब आहे, पण ज्या श्रद्धेने भक्त त्याच्याकडे पाहतात ती श्रद्धा आजही महाराष्ट्राला एकत्र ठेवते. ही फक्त आस्था नाही, हा अनुभव आहे. कारण बाळूमामांचं नाव घेतलं की भक्त म्हणतात, मामा आहात तर संकटं काहीच नाहीत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाळूमामांच्या भक्तीतून मिळालेलं काही अनुभव असेल तर कमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून श्रद्धा अजून पुढे पोहोचेल.